खूप दिवसानंतर व्लॉगिंग आज केले. अजिबात वेळ नाही भेटत का व्लॉग करावा किंवा काय, कंटाळा येतो मला पण.
काढून घे तुमचे.
पण आज बोलले करूया, बघू खूप दिवसानंतर.
हे घे बाबा, त्याची चटणी घे, मिरच्या राहू दे.
हा देवाचा आहे वाटतं, नाही तो देवाचा आहे तो.
कोणतं यो यो का बोलली सायकलला
हां नाही तो देवाला आहे. इथे छोटावाला केलेला तो सायकलला आहे. हे आपल्या दोन दारांना आहे. असे मला सांग घेताना. आई झाले का हार बनवून सगळे? कोणी बनवले?
देऊन ये.
इकडे बघून बोल, इकडे बघून बोल ना.
मी काम करतो. मी नाही.
तुला मान फिरवायला काय जाते आई?
कशाला मान फिरवा?
तू नुसती भांडतेस, भावच खाते. आईला जरासं बोललं तर लगेच.
खाऊन खाऊन
भव्य काय बोल
झाल्या.
गचळायची कामं कर नुसती.
वा, हे झालं सगळं.
ए दादा, ओय
मला व्लॉग मध्ये घेऊ नको,
आलायस तू, इकडे बघ.
बघायचंच नाही आता.
वडापाव घे लवकर तुझा.
घेईन मी.
किती लागतात तुला?
पाच.
इकडे बघ, दोन लागतात ना.
हॅलो नाही,
आजीचं प्रेम धर, स्वतःतला पण अर्धा देणार. मला दे असं, मला दे, मला नको.
तो काय तुला एक दिलाय?
हा खा तू.
खातो खा,
एवढे आवडतात आई तुला समोसे?
मला आवडतं.
इकडे बघ.
लसण.
आळू का? मी नाही खाते. नातवांवर किती जीव असतो बघा. आमच्या आईचा खूप जीव आहे आमच्यावर. ती अशीच घेतलं थोडं, त्यातलं थोडं, स्वतःतलं थोडं सगळ्यांना वाटत बसते. ए मुन्या उठ.
तेवढं जवळ
काय आलं? कुत्रा एवढा झोपून राहतो आणि रात्रभर आम्हाला झोपून देत नाही, फटाक्याला घाबरतो तो. ए मुन्या उठ,
चाल करू
मुन्या जेवायचंय का?
रागवला तो बोलतो तुझं आयुष्य बोलतो.
एवढा घाबरतो, टेबलच्या खालीच जाऊन झोपतो आणि रात्रभर आम्हाला झोपून देत नाही. बावलट आहे. ए मुन्या चल खायला ये, समोसा खाई ये, चल. भूक लागली का तुला? उठायला नको, मोठा स्वतः काय शहाणा आहे का?
शहाणा आहे तू पण.
युगान काय पडला असता का युगान? हा गप कमी हास आई, किती हसतेस, ठसका लाग.
पुढची
किती हसायला आलं बघ. काय ते जर तुला ठसका लागला ना तर बघा तू कमी हस देवीनीला सांग,
मी अजून फाईट केला.
नुसते हसायला येतो हिला.
ए दीदी, मी अजून फाईट केला असतं तर नक्की पडला असता.
पाडायचा तुला. मी रांगोळी इथे काढते, तर सगळं हे सारवून ठेवलंय मी.
म्हणून जरूर
आता आमचा कुत्रा याच्यावरून नुसता नाचून जातो, नुसता नाचून जातो. बघू आता राहते. आता जरा आपल्या परड्यामध्ये बघूयात जाऊन काय काय आहे आज.
दारू.
काय हम्म इथे हे आमच्या अननसाची झाडं आहेत, सगळीकडे अननसच अननस. आत्ता फक्त एकच आलाय. मागे मागे ना दहा येऊन गेली. दहाच आलेली ना रे, एवढे आहेत का ह्याला? दहा येऊन गेली. एवढी एवढी लावलेत, ती होत तयार होतच गेली झाडं. आता इथे परत लावलेत अजून. आता हे होतील पावसाळ्यापर्यंत अजून थोडी मोठी, मग तसे अननस येतील. आणि इकडे आमच्या आईने भाजीची लागवड केली. इथे लाल माठ, तिकडे पालक. आत्ताशी सुरुवात केली आहे लावायला. बघू अजून थोडं मोठं झालं का बघू. इथे मेथी पेरली आहे. हा पूर्ण संपूर्ण प्लॉट ती लावते, एकटी लावते. आता लिंबाच्या झाडाला किती लिंब आलेत जरा बघूयात. भरपूर, जवळजवळ पंचवीस एक तरी लिंबू असतील त्याला. बघूयात.
हा बघ एक, हे बघ दीदी एक.
थांब थांब ना जरा.
गो बाबा, काय पंचवीस पेक्षा जास्त, तीस चाळीस.
इथे हा पिकच चाललाय आता. हा एक,
हा पण दाखव. हे बघ, हे बघ, हे बघ सगळे.
हे बघ दोन तीन, बापरे.
हे बघ इथं तर बघ,
आणि किती मोठे मोठे लिंबू येथे भरपूर आले.
हे चोरा नको फक्त आलं.
इकडे हे केळीचं झाड, इकडे हे आळू.
ते साफ झाली झाली एकदम.
हा इथे पण काहीतरी दुधी वगैरे लावलंय वाटतं.
तिथे आळू तिथलं का वेगळे
आळूची आहेत, वडीचा आळू येतो, वडी लावतो ना आपण त्याचे. भरपूर भरपूर लिंबू आलेत.
खूप आहे खूप.
पिकल्यावर बघू कसे होत आहेत. केळीचं झाड इथे, ही एक केळ आली आता, व्यायली ही पण एक केळ. ए बाबा, ए मला भीती वाटते रे, नको.
जा चल तिकडं.
कुठला बॉम्ब आहे हा?
बिडी बॉम्ब.
मला भीती वाटते का मला.
अरे आजच्याला भेटेल का?
बावळट अशी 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 पेटवतात का?
हाय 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 हाय.
काय ते वाजतं का?
वाजला का
वाजलं ते.
तो बघ. ए घाबरतोस ना, निघ निघ आतमध्ये, चल घरात, निघ घरात.
काय जा जा जा. गेला.
बावळट घाबर, एक एक नंबरचा घाबरा आहे, फटाक्यांना घाबरतोय म्हण्या.
आई बोल या ये चले या या चले या गप ये गप ये कम here come here ये
इकडे इकडे चले इकडे ये ये. आळशी कुत्रा, ओ आळशी कुत्रा.
माउथ ए वास नको घेऊ.
मुन्या, ए मुन्या
जा चल जा जा जा.
गेला. यावर्षी कुठला रे तुमचा गट भव्युगण?
लोहगड.
ग तुमचा ग्रुपचं नाव काय?
शिव मल्हार ग्रुप.
शिवमल्हार ग्रुप. बापरे बावळट काय मेंटल. शिवमल्हार ग्रुप तर्फे दरवर्षी दिवाळीला म्हणजे ही मुलं किल्ला बनवतात. तर यावर्षी कुठला बनवलाय भव्युगण? या दोघांनी पण
लोहगड. लोहगड लोहगड बनवलाय सगळ्यांनी.
कुठला किल्ला बनवलाय?
लोहगड लोहगड सगळ्यांनी नक्की बघायला या.
आणि खरंच एकदम छान कलाकृती सादर करतायत. कसा बनवलाय तुम्ही? किती दिवसापासून बनवलाय तुम्ही किल्ला?
खूप छान. एक महिना आधी. नाही, एक महिना नाही, बा
पंधरा दिवस झाले असतील ना तुम्ही करताय किल्ला?
हा पंधरा पंधरा सोळा दिवस झाले असतील.
हा, परीक्षा चालू असताना पण ही पोरं करत होती. ए उभा राहा इथे, जरा सांग असं स्वतःच्या किल्ल्याबद्दल जरा सांगा, माहिती द्या.
आम्ही मागचे दोन वर्ष पण बनवले आणि हा आमचा तिसरा वर्ष आहे बनवायला.
हा, तुमचा नंबर वगैरे येतो की नाही किल्ल्यामध्ये?
हा मग राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय येतो
खरंच मस्त बनवतात एकदम. ओ आंतरराष्ट्रीय.
मग या वर्षी आहे ना आंतरराष्ट्रीय. दाखवू सर्टिफिकेट.
हा दाख दा नको दाखवू. हा दाखव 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 दाखव.
जा आमचा बॅग आमचा जा आमचा.
ए ए थांब ना जरा, दाखवतोय ना तो, जरा थांब बघू. क- कसा केलाय तुम्ही किल्ला लोहगड?
चांगलं केलंय, खूप मोठं केलंय.
तुम्हाला कोण सांगतं का किल्ला म्हणजे गायडन्स कोण करतं तुम्हाला?
सागर काका, सागर सुर्वे.
मुने काय मध्ये मध्ये येतो बघू. ए आण लवकर.
आमचे काका, आमचे काका आम्हाला गायडन्स करतात.
हा धर,
हे बघ, शिव थांब रे, हे नाही आहे.
असं दाखव ना, असं
हे हे आंतरराष्ट्रीय शिवबा प्रतिष्ठान, हे वाचून बघ वाटलं.
हे हा.
दाखव ना.
हे सगळ्यात मोठं आलंय.
छान सर्टिफिकेटचं कलेक्शन आहे ह्यांचं दरवर्षी.
हे बघ दोन वर्ष.
ठीक आहे, हे खूप लांबचं आहे हे पण.
हम्म.
हे इथले आपलं आपल्या गावात विचार मंच, दैवली गाव विचार मंच.
दहिवली विचार मंच,
हे पण खूप चांगलं आहे. उ- हे तर खूप भारी.
शिवसृष्टी किल्ले बांधणी स्पर्धा.
हा हम्म.
हा,
हे पण तेच आहे असं.
दरवर्षी किल्ल्यांच्या स्पर्धेमध्ये सहभागी होतात आणि त्यांचा नंबर येतो, कारण करतातच किल्ले तसे छान करतात. तुम्हाला दाखवीलच मी किल्ला कसा केलाय तो त्यांनी. बघ बघूयात. पण सध्या त्यांचं कालच उद्घाटन झालं, त्यामुळे कदाचित ते आलो नाही करणार दाखवायला ते लोक. त्यांचे पण थोडे रिस्ट्रिक्शन्स असतील त्या संबंधी. बघू नंतर कसं आहे. इथे माझी रांगोळी पूर्ण काढून झाली आहे. ही माझी पूर्ण रांगोळी येते मला, प्रॉपर नाही पण काढते मी, नाही म्हणाला थोडी थोडी चांगली. बघू आता पाऊस ठेवतोय का नाही रांगोळी. अजून भरपूर तयारी करायची आहे लक्ष्मीपूजनची, झाली आहे, फक्त आता पावसावर डिपेंड आहे चांगलं घालवतोय का सण, नाही तर नाही.
असं कर असं.
मुन्या काय मुन्या, इच्छा झाली काहीतरी स्वीट खायची. बघू काय आहे, आहे तसं भरपूर. ही मिठाई आहे प्रशांत कॉर्नरची आहे, पण ही मला वाटते
हो, प्रशांत आहे.
शुगर फ्री वाली आहे, ती आमच्या पप्पांसाठीची आहे ही वाली.
ए ए जागी बस.
सो बघू खाऊ काय
धर. फोटो काढ ना रांगोळीचा.
मरू दे, ट्राय करते बघ.
होय, फोटो धू आणि फोटो काढ.
ब्लॅक कलरचं काहीतरी पाहिजे.
शुगर फ्री शुगर सगळं चालतंय. ए नवरे कुठे चाललेत नटून?
काय नाही नवरा कुठे नाही.
माहिती बोलायला.
हे बोलून दाखव, झाली का तुझं पाठ माहिती?
माझी तीस सेकंदाची, त्याची तीन मिनिटाची. माझी
हम्म खो खो
तीस सेकंदाची आणि याची तीन मिनिटाची आहे.
एवढे वाईट वाईट का?
मग आपल्या शिवरायांचे
मेंटल त्याच्या अंगावर बसतो का?
बस.
नको ना, ए बोलून तर दाखव ना.
काय नाव? मी मी बोलणार मी बोलणार.
हम्म
ए यार, द्या ना दीदी. दीदी
ते आता नाही संध्याकाळी त्यातलं नाही घेतलं मी.
हे बघ, हे बघ.
बोल.
नमस्कार, मी शिवमल्हार गटाचा सभासद भव्य गिरीश सुर्वे. यावर्षी आम्ही लोहगडाची प्रतिकृती साकारलेली आहे, तर त्याची मी थोडक्यात माहिती देतो.
हम्म बस झालं.
या
नमस्ते, मैं हूँ युवन गिरी सुर्वे. आज मैं
हिंदीतून नाही, मराठीतून बोलायचं.
नमस्कार, मी शिवमल्हार गट सदस्य युगन गिरी सुर्वे. या वर्षी आम्ही लोहगड किल्ल्याची प्रतिकृती साकारलेली आहे. त्याची ऐतिहासिक माहिती मी तुम्हाला देत आहे.
बस बस, राहू दे राहू दे.
लोहगड किल्ला
हे चोर बघ देवेन, चोर बघ. ए बाजूला हो ना. मुन्या भूक लागले का मुन्या? ए मुन्या बघितलं, खाली जाऊन खातोय.
चोर चोर चोर.
ऐ चोर. अरे मुन्या थांब थांब, खा. त्याला दिवसातून चार वेळा भूक लागते. खा. प्रत्येक व्लॉग मध्ये भव्य आम्हाला प्रत्येक व्लॉग मध्ये ना शर्टची स्लीव्ह फोल्ड करायला लावता का ना?
<laughs>
आहे ना, बरोबर ना? तू एक दोन तीन ब्लॉग मध्ये आहे माझं शर्टच स्लीव्ह फोल्ड करायला.
इकडं बघ युगन, इकडं बघ, इकडं बघ. येत नाही का रे?
चाललंय मेंटल तर मलाच सांगतो फोल्ड करून दे.
हा बघा इथं मुन्या चोर.
ए लावू दे, उलटा उलटा घेशील तू काय पण.
चल
मी एवढं काढते पण पाऊस नको यायला. काय रे राहील ना देवे
राहील की.
दरवाजाला देवे तू लावायला पाहिजे तर मला लावायला लावतो.
बोलून दाखवायची काही गरज नव्हती दीदी.
ए बोलायला पाहिजे, समजायला पाहिजे.
हम्म.
हा देवेन काय करतच नाही बघ. मला
कॅमेरा माझ्या हातात दिल्यावर कसं करणार मी?
करायला करायला लावतो बघ. ओके का?
हो हो.
ओके का? सगळं गेलं रांगोळी वाहून. काढ आई काढ, उचल उचल.
तिथे ठेवा, तिथे ठेवायला पाहिजे होतं माहिती का?
रांगोळी जाऊ नये म्हणून आमच्या आईने एवढी मेहनत केली. आई आई ग माझी रांगोळी सगळी गेली वाहून. शी, मोर उडाला. काय खातोय तुला?
मिठाई शुगर फ्री.
ती पप्पांना आणले देवेन, तू कशाला खातोय?
पप्पांना आवडत नाही.
हम्म शांतपणा करतो.
हम्म.
ए हा झोपलाय का परत? Then चल ना, मी फराळ भरते.
हो.
चल ना, उठ ना, इकडे बघ, चल लवकर, मेंटल चल.
उठतो ना. हो.
उठत पण नाही यार. बेसन लाडू, लाडू आणि शंकरपाळी आणि चकली मी केली मी,
काय आणलं नाही एवढी फेरी.
हम्म.
समजलं?
हो हो.
बाकी मी काही नाही केलं. रव्याचे लाडू दोन, करंजी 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 करंजी. थांब जरा, ते दाखवते. आई आई ग, कंटाळा आलाय. पॉज कर तिथे. हा आहे आमचा फराळ. सगळ्यांनी फराळाला या. सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. सकाळी मी दिल्या नाही, मी विसरून गेली. असू दे, मी आत्ता देते.
हम्म. मला.
त्यांना गडू पण नाही घासून ठेवता येत, माझ्यावर ठेवलाय घासाला. समजलं?
हम्म.
ते हूं.
आला ना आमका कुठून आला?
आई बोल, कुठून वारा तुला फोन केलेला वाऱ्यानी?
हो, फोन केला ना.
कश कशा साईडने आलेला का?
कसे कसे आला ना.
तुला वारा फोन करतो का?
मग नाही.
मी इकडून. तू काय हवामान खात्यात कामाला आहे का? तुला सगळं माहित असायला.
हम्म, आहे तेच आहे.
ए इकडे बघून बोल, ह्याच्यात बघून बोल.
कशाला बघून बोल.
तू कशाला एवढी लाजते? हाय, तुला हसायला येत ना? एवढी शाय ना आई आमची. बघ कसा घासलाय, बघा घासून घासून काढलाय. अरे हे पंत्या ठेवतीये ना, सगळ्या पावसाने वाट लावली ती.
तर रांगोळी तर आमची बघा किती सुंदर रांगोळी होती.
रांगोळीची लागली वाट.
वाट.
जाऊ दे, पण आता काय करूयात काहीतरी थोडंफार. ओके वाटते का?
हम्म
शी, सगळा मूड गेला, माझी रांगोळीचीच वाट लावली.
मस्त होती का?
हा पाऊस एवढा खोटारडा आहे ना, चांगल्या सणाची वाट लावून टाकली.
पाऊस कसं काय पेटवणार रे?
हा फटाके आता या ओल्यात लावायचे का?
तो पाऊस लाव मोठावाला,
काय ग?
ह्यो एक पाऊस लावा ना फक्त.
पाचशे सहाशे रुपयाचा आहे तो.
हो असू दे, थांब तो लावूयात एक दारामध्ये.
ते कसं काय लावणार तुम्ही?
इथं फुलभाजी टेकवायचा.
हो का?
थांब, हे बघ फुलभाजी दिसले इथं दाखवा, आपल्या फॅक्टरीचं हेच केलंय तिने.
काय
हे बघ
फटाके काय काय आणलेत?
बघ आता बघा.
पहिले
ए ते पाळलंय काय त्याच
काय पाडलंय?
ते फुल काय पान.
बाण संपले का?
बाण बाबा ते तर जास्तच राहिले रॉकेट. हे बघ.
घ्या चला फटाके वाजवाय.
चल
डायरेक्ट खालीच जाऊन बसले. ए मुन्या उठ, चल
चल उठ, चल चल चल
नको राहू दे त्याला.
चल चल भाऊ चल. बघायचंय का दादा?
आपण जाऊया दे चल.
कुठं जायचं तिथे? इथं
इथं नको, इथं वायरी येते तर इकडे घे या साईडला.
मग कुठे? इथे मधी
हा या साईडला घे, या साईडला वायरी नाही ना.
इथं लाव.
इथं वाजवा ते बरोबर आहे.
ओला नाही ना, पाणी नाही ना पडत आहे?
पडतंय.
सगळीकडून गळतीच लागले.
इथं राव का
आणि आई किती मोठं आहे काय? जास्ती मोठं आहे का?
मोठाच आहे तो, वर जातो.
मग इथे कशाला लावतो आई?
मग नको घेऊ.
एवढा नाही वरती आणणार, या पत्र्यापर्यंतच आहे.
लावू इथं.
नक्की का?
हो,
पाऊस आहे का तो?
हो पाऊस आहे काय?
याच्यावर मोठे लावलेले ते तिने.
पाऊस पडतोय,
ला
तिथं नको लावूया बाई, इथं लाव मधी.
ए देऊ इथं
काय?
थोडा पाठी किंचित,
दे ना इकडे जरा.
अरे थांब जरा, मला हे बघू दे.
इकडे थोडा किंचित अजून इकडे. हा बस.
लाव लवकर, हे भिजायचा.
युगान बघू लाव, मला भीतीच वाटते आई.
मा पण भीतीच वाटते.
काय प्रकार आहे हा? पहिल्यांदाच बघते.
माग
पहिल्यांदा नाही, किती वेळा लावलेलं आहे तिने.
फुलभाजे पेटता पेटता सकाळ होईल असं वाटतंय काय रे?
काय
पेटला
थोबड पाठी कर.
ई अरे था, मला इथून भीती वाटते कसा.
बघ घाबऱ्या वाढायचा निसता, लाव ना. टेकव खाली.
टेकाव टेकूला
अरे फाटे आला ई बापरे, वा हे असलं शी
जा.
एवढंच होता. काय रे
तेवढं तेवढंच भेटणार.
काय रे भव्य, तुझ्याकडे नाही का फटाके?
आहे बा, नंतर नंतर रॉकेट बिकेट आहे.
मग जा ना, मोबाईल मध्ये काय तडमडलाय? आग लागू दे रॉकेटला. झालं का, संपलं का?
पच्चीस संपलं आहेच ना अजून.
दीदी कुठं चालले? दे
मिठाई खायची आहे ना? आता आम्ही मिठाई खातो आणि एन्जॉय करतो.
कुठले येऊ
तुम्ही पण या खायला.
कुठला येऊ?
घे कुठला पण तुझा फेवरेट. भव्य तुला कुठला पाहिजे फेवरेट?
मला दे काजू कतली.
काजू काजू कतली का? आई तुला घे.
हम्म.
आई तर काय पण आईची चॉईस बकवास आहे. ते काय हिरवं आहे.
बघतो कसाला.